मुळात आरक्षणाचा जो गोंधळ निर्माण झाला आहे त्याला आपण सोशो इकॉनॉमिकल अँगलनी बघूया, कारण हा जाती अस्मिता, जात कोणाची किती जात, एका जातीला दुसऱ्या जातीच्या विरोधात पोलरायझेशन कसं करता येतं, हे जे डिझाईन आहे म्हणजे जातीय तेढ निर्माण करून पोळी शेकून घेण्याचं हे तंत्रज्ञान वापरलं जात आहे. राहता राहिला मराठा आरक्षणाच्या विषयाच्या अनुषंगानं तर देवेंद्र फडणवीसांनी स्वतः उपमुख्यमंत्री असताना त्यांच्या बंगल्यावर गत काळामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी नावाचं एक भांडण खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी लावलं. मतचोरीच्या सोबत पोलरायझेशन जे आहे हे त्यांचं निवडून येण्याचं दुसरं कारण होतं आणि छोट्या छोट्या जातींना, मायक्रो ओबीसींना त्यांनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी बोलवून जे नियोजन केलं त्याला एकीकडे सोशल इंजिनिअरिंग म्हणू शकतो आणि दुसरीकडे महाराष्ट्राचा जो तानाबाना वीण जी आहे ते उसवणाराही विषय आपण म्हणू शकतो. हे मोठे कारस्थान केलं आणि मराठा विरुद्ध ओबीसी एक लढाई लावली. हिंदू मुस्लिम लढाई, वोट जिहाद सारखे शब्द वापरले, आता त्यात दम नाही असं त्यांना जेव्हा आढळून आलं तेव्हा ओबीसी विरुद्ध मराठा ही लढाई लावली. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मागच्या वेळेस मराठा आंदोलन जेव्हा मुंबईच्या वेशीवर गेलं तेव्हा नवी मुंबईत पुन्हा काहीतरी मराठा आंदोलकांना सांगितलं, त्यांनी पहिल्या वेळेस गुलाल उधळला, वापस चालले चालले गेले, आरक्षण भेटलं भेटलं बोलत वापस चालले गेले. दुसऱ्यांदा जेव्हा आले तेव्हा दुसऱ्यांदाही गुलाल उधळला गेला, GR निघायला सांगितलं, अजूनही कोणाला काही सर्टिफिकेट मिळालं नाही. मात्र यातला जो गोंधळ आहे, यातला जो घोळ आहे, तो घोळ हा आहे की यानंतर ओबीसी मध्ये आता भांडणं लागलेले आहेत. आता ओबीसी मधून आदिवासी समाजात काही जाण्याचा प्रयत्न करतात आहे. त्यामुळे एकंदरीत या सर्वांमध्ये मोठं ऑपरेंडी भारतीय जनता पक्षाची आणि थेट देवेंद्र फडणवीसांची जी आहे ती फोडा तोडा आणि राज्य करा या अनुषंगाने ही त्यांची असणारी रणनीती आहे.